मित्रांनो, विधानसभा निवडणूक संपलेली आहे आणि त्यामध्ये शेतकरी मित्रांनी चांगल्या प्रकारे महायुती सरकारला आपलं मत दिलेलं आहे. आणि महायुती सरकारने जेव्हा निवडणूक चालू होती किंवा निवडणुकीचे प्रचार चालू होते त्यावेळेस महायुती सरकारने जे आश्वासन दिले होते ज्याच्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना देण्यात येणे येणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी हमीभाव वगैरे असे भरपूर घोषणा केल्या होत्या. त्या घोषणा आता आजपासून पूर्ण करण्याची मागणी शेतकरी मित्रांमध्ये व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर महायुती सरकार आजपासून ह्या मागण्या पूर्ण करेल का, त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी सरकार असो की महायुती सरकार असो, या सरकारने जवळपास शेतकऱ्यांसाठी आणि बऱ्याच सामान्य जनतेसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले होते, ज्याच्यामध्ये मोठमोठे आश्वासन देखील देण्यात आलेले होते. ज्याच्यामध्ये पहिलं आश्वासन म्हणजे संपूर्ण कर्जमाफी. तर महायुती सरकारने संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची करण्याचे ठरवले होते, शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करण्याचे ठरवले होते. आता ते सातबारा कोरे कधीपासून होतील, तर आजपासून होतील का? त्याचबरोबर मित्रांनो, सोयाबीनला हमीभाव, आता अगोदर सोयाबीनला हमीभाव दिला होता चार हजार आठशे रुपये ते नऊशे रुपये, परंतु मित्रांनो चार हजार आठशे नऊशे रुपये हमीभाव दिल्यानंतरसुद्धा सोयाबीन हे जवळपास चार हजार शंभर ते तीन हजार नऊशेच्या जवळपास विकलं जात होतं आजपर्यंत. परंतु त्यानंतर सरकारने, महायुती सरकारने असं आश्वासन देण्यात आलेलं होतं की देवेंद्र फडणवीस असो की अजित पवार असो, एकनाथ शिंदे असो की आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, त्यांनी असं आश्वासन देण्यात दिलं होतं की शे शेतकऱ्यांचं जरी सोयाबीन अगोदर विकलेलं असलं तरी त्यामध्ये त्यांना आता भावांतर योजनेअंतर्गत त्यांना देखील याचा फायदा करून देऊ असं देखील सांगण्यात आलेलं होतं. ज्याच्यामध्ये सोयाबीनला आता जवळपास सहा हजार रुपये हमीभाव देण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता अगोदर ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं होतं त्या शेतकऱ्यांना जवळपास जे थोड्या प फार प्रमाणात कमी प्रमाणात म्हणजे चार हजार शंभर तीन हजार नऊशे अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांना भाव लागलेले होते अशा शेतकऱ्यांना आता भावांतर योजनेअंतर्गत त्यांना वाढवून रक्कम देण्याचे देखील ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक म्हणजे जवळपास शेतकरी सन्मान निधी. आता शेतकरी सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना म्हणजे जवळपास नमो शेतकरी असो की पी एम पण पी एम किसान असो, या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार म्हणजे सहा सहा हजार असे दोन दोन्ही योजनेचे मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जात होते. तर या योजनेअंतर्गत आता आश्वासन देण्यात आलेलं होतं की जवळपास वर्षाला पंधरा पंधरा हजार म्हणजे जवळपास पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्यात येतील. आता बारा हजार रुपये तर नाही तर पंधरा हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना दे देतील या दोन्ही योजनेअंतर्गत. आता ती योजना देखील आता शेतकऱ्यांनी तर या सरकारला निवडून दिलेलं आहे, परंतु या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना याचा देखील फायदा होतो का, पी एम कुसुम असो की नमो शेतकरी योजना असो, यामध्ये त्यांना वाढवून रक्कम मिळते का, त्याच्याकडे देखील शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे आश्वासन म्हणजे लाडक्या बहिणी, तर लाडक्या बहिणींना जवळपास पंधराशे रुपये महिना देण्यात येत होता. त्यामध्ये आता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये महिना देण्यात येईल. आणि त्यांनी असं देखील आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आले की लगेचच लाडक्या बहिणीच्या खात्यावर ही रक्कम वितरित करू, असं देखील सांगण्यात येत होतं. तर काल रिझल्ट देखील लागलेला आहे. आता हा या रिझल्टच्या नंतर लाडक्या बहिणींना याचा कधी फायदा होईल, एकवीसशे रुपये कधी लाडक्या बहिणींच्या खात्यावर वितरित होतील, त्याचबरोबर निवडून आल्यानंतर आम्ही लाडक्या बहिणींना जवळपास बोनस देखील देऊ असं देखील सांगण्यात येत होतं. ते देखील लाडक्या बहिणींना याचा देखील फायदा होतो का? आता काय झालं होतं, जवळपास लाडक्या बहिणीमध्ये गुंग करून शेतकऱ्यांना किंवा महिला मंडळांना लाडक्या बहिणीमध्ये गुंग करून त्यांनी भा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला कमी भाव दिला होता. जवळपास खाण्याचे तेलाचे वगैरे भाव वाढवण्यात आले होते. हे याच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं होतं आणि लाडक्या बहिणीमध्ये सगळे गुंग झाले होते. त्याच्यामध्ये सरकारने असं आश्वासन आश्वासन दिलं होतं की पंधराशेवरून जवळपास एकवीसशे रुपये आम्ही याचा महिना करू लाडक्या बहिणीचा. त्यानंतर पुढचं म्हणजे पंचेचाळीस हजार गावामध्ये जवळपास पांदन रस्ते बांधून देऊ. आता हे देखील आश्वासन पंतप्रधान मोदींनी असो की जवळपास देवेंद्र फडणवीस, सी एम शिंदे असो, यांनी असं आश्वासन दिलं होतं की जवळपास पंचेचाळीस हजार गावामध्ये पांदन रस्ते बांधून देऊ. आता जे गावामधील शेतकऱ्यांना किंवा ज्या ठिकाणी पांदन रस्ते वगैरे आहेत त्या रस्त्यांचं रूपांतर चांगल्या रस्त्यामध्ये करून देऊ असं देखील आश्वासन दिलं होतं. त्याचबरोबर भावांतर योजना देखील आम्ही रा राबवू असं देखील सांगण्यात होतं. म्हणजे भावांतर योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन कमी भावात विकलं होतं त्या शेतकऱ्यांना आता चांगल्या प्रकारचा भाव वाढवून देऊ. आम्ही ज्या शेतकऱ्यांनी विकलं सोयाबीन त्यांना भाव वगैरे वाढवून त्यांचं जे उर्वरित जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावर टाकू असं देखील सांगण्यात येत होतं. आता त्याची प्रोसेस काय असेल, कशाप्रकारे ही रक्कम वितरित होईल त्याचं काही अजून सांगण्यात आलेलं नाही. परंतु आता रिझल्ट लागल्याच्या नंतर देखील शेतकऱ्यांमध्ये आता स असंतोष निर्माण झालेला आहे की हे सरकार जे आम्ही निवडून दिलं आहे ते आमच्या फायद्याचं ठरेल की नुकसानीचं ठरेल. आता जवळपास पाच वर्ष सरकार बदलणार नाही, परंतु हे सत सरकार किती पर्सेंट शेतकऱ्यांच्या फायद्याचं ठरेल याचं देखील अजून सांगण्यात येत नाही. त्या त्याचबरोबर संपूर्ण कर्जमाफी संपूर्ण कर्जमाफी होईल की नाही, की कमी अधिक प्रमाणात ही कर्जमाफी होईल. त्याचबरोबर कर्जमाफीमध्ये शेतकऱ्यांना जवळपास निधी देखील देण्यात येतो पन्नास हजारापर्यंत, ते देखील देण्यात येईल की नाही असं देखील शेतकऱ्यांमध्ये प्रश्न पडत आहे. आता सरकार तर निवडून आलेलं आहे, आता शेतकऱ्यांसाठी किती फायद्याचं ठरेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आणि जवळपास कोणकोणती योजना कधी सुरू होईल, आता काही योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना ठरणार आहेत असं देखील सांगण्यात येत होतं की शेतकऱ्यांना जवळपास लवकरात लवकर निधी वितरित होईल. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आपला पीक विम्याचा टॉपिक. पीक विमा आता लागलीच वितरित होणार असं देखील सांगण्यात होतं. रिझ रिझल्टच्या नंतर पीक विमा आम्ही तुमच्या खात्यावर वितरित करू असं जिल्ह्यावाईज म्हणा किंवा महसूल मंडळावाईज म्हणा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम देखील वितरित होईल असं देखील आश्वासन देण्यात आलेलं होतं. आता ते सुद्धा कधीपासून वितरित होईल त्याकडे सुद्धा शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.